खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली वैभ्या तुला.
येळकोट येळकोट आनंदाचा जय मल्हार. ए वाजव वाजव. हे बघा, अरे यांनी तर टोपच, अरे यांनी तर दरवर्षी यांनी रेकॉर्डच ब्रेक केलाय. नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
मला यांनी सांगितले का?
आणि आज आम्ही चाललेलो आहेत, एवढी पोरं आहेत जेजुरीला, जेजूरीला देव घेऊन चालल्यात गावातल्या जेजुरीला.
ना मी ना मन नको जातो, मी नाही चाललो.
पण व्हिडिओ बघण्याच्या अगोदर लाईक, शेअर, सबस्क्रायबर आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा, स्किप करू नका. तर एवढी पोरं आहेत, दमलेली आहेत आमची पोरं सगळी. हे बघा, सामान एवढा सामान आणलेलं आहे ना, बाकीची पोरं सगळी बसमध्ये आहेत.
दमलो म्हणजे.
बसमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवतो, फुल मजा येणार आहे. हा यो गट्टू, स्मार्ट स्मार्ट गट्टू. येलकोट येलकोट जय मल्हार बोल.
स्माइल बघ, लगेच स्माइल बघ.
ए येलकोट येलकोट जय
स्माइल काय बघ.
येलकोट येलकोट जय मल्हार.
मल्हार बोल. जय मल्हार जोरा बोल ना, आवाज पण ना आला. तर एवढी पोरं अजून पोरा बाकी आहेत.
थंडी आहे ना?
तर तिथे गेल्यावर तुम्हाला बसमध्ये गेल्यावर माझ्या दाखवतो, फुल मजा येणार आहे. तर ठीक आहे मग, कालो काय आम्ही दिसत नाही, आम्ही कालच आहे पहिल्यापासून.
ठीक आहे मग.
तर तिथे गेल्यापासून दाखवतो तुम्हाला, फुल मजा येणार आहे. तर ढोलू बोलू आपले डबल रूल, डबल रूल आहे ती आहे, पण वाटत नाही.
इकडे इकडे.
मारा धक्का मारा. तर गावातली सगळी मंडळी आलेली आहेत. तर आम्ही चाललेलो आहे बघा, आमचा तुषार दादा. तर सगळी गावातली परत दाखवतो तुम्हाला, सगळी बसमध्ये आलेली आहेत मंडळी. याला हीच जागा दिलेली आहे बसच्या जागेला, फिक्स जागा त्याला ड्रायव्हरच्या साईडला.
ए गॅस भरून घे.
येलकोट येलकोट. हा हाय फ्रेंड्स, बरोबर आहे. बरं दादा, हे काय ए तुम्ही काय, तर गावातली सगळी पोरा बघितली असेल तुम्ही, आता फुल मजा येणार आहे.
हा पक्की माझ्या येणार आहे.
तर नक्की दाखवा, पक्की मजा येणार आहे.
सहाशे रुपये दिले मार काय ना, सहाशे दिले.
राशी दिल्याबद्दल फुल मजा येणार नक्की दाखवा. वैभव दादा, काय बोलायचं आहे तुम्हाला?
मला सीट पाहिजे म्हणा, उलट होतात.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
सीट पाहिजे त्याच्यासाठी पिशवी पिशवी असली तर पाठवा तुम्ही. पिशवी पिशवी असली तर डबा डबा देऊ का आम्हाला? आणि इथं सुरुवात झालेली आहे डबा डबा खोलण्याची.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
हे बघ कसा डबा डबा खोलण्याची सुरुवात, डबा खोलण्याची चालू केलेली आहे बघा. हा, इकडं सुकर विकर आहे. भाकर पाहिजे तुला? हे भाकर दे ना, भाकर दे. हे बघ, इकडं चालू झालेलं आहे मस्त. वैभव, हे बघा वैभव, भूक लागले तुला? ए, ए. अरे भेटल मला, धीर घे जरा. यो बघ बाई.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
आ बाई पोरणीचा भात आणले.
फोडणीचा भात हो.
नाही आणले.
काय कांदा पो बाबा, कांदा पोहे मग तर काय मी खाणार. मटन चिकन नको आपल्याला.
का उपास आहे तुला?
अरे मंदिर मध्ये पाया भरायला जाणार त्याला. लाईनीन राहा, लाईनीन राहा, सगळं लाईनीन राहा, सगळं नाही भेटल. लाईनीन राहा, मागं राहा रे लाईनीन. हा पी पाणी पी, सावकाश पी. नाचा नाच जरा. हा. याला काय मांडी हो घेताय का तुम्ही? गाणी बोल पण, गाणी बोल.
नाही जाऊ करायला जातो.
डेंजर.
उलटी टाकू तोंडानी बघ.
नको नको नको, जेवढा नको या.
नको नको भरली तर भरून द्याल ना.
आबा गाणी म्हण एक गाणी.
बाबा नवरा झाला हळद लागली
अरे
खंडोबा नवरा झाला हळद लागली हळद लागली वायब्या तुला. बघ बाबा बघ कुठं तरी नाही तर काय तर.
हा, या देख रे. ए उलटीच्या गोळ्या कोणाला पाहिजे का? उलटी यायला नको. ही रुपया उल घे उलटीच्या गोळ्या. उलटी होत का नाही? मग नको खाऊ. ए उलटीच्या गोळ्या उलटी होत का पण? हा, मग तरच का तशी खाऊ नको. इकडे रॉयल कारभार आहे. जेवायला बसला डायरेक्ट आज. कोणता कोंकण आहे बघ. कोण रे वैभव? यो का यो
ये फंस गया सीएम.
यो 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 ऋषिकेश लडकू बाबा ढोंड्या. यो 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 ऋषिकेश लडकू बाबा ढोंड्या वाघमारे यांचा. ऋषिकेश लडकू बबन ढोंड्या वाघमारेचा नातू पोऱ्या. आणि काय अजून काय लगीन करायचं.
लय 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 यो लय आगाव काढताय यो. धंद्यात जायला पाचला ना.
अरे मला पण चार वाजता फोन.
बरोबर आहे, धंद्यावर जायला चार वाजता कसा उठत? ए एकच बघत आहे तो, काला मारते बघताला. हे बघा जायला तिथं ताव मारतो आणि काय ऐका नाही वैभव काय नाही म्हणू. हे बघ हे बघा, अरे यांनी तर टोपच, अरे यांनी तर दरवर्षी यांनी रेकॉर्डच ब्रेक केलाय. याला दे, याला दे, याला जीव जाईल, बालाला द्या ना तर बालाला जीव जाईल. आम्ही पोहोचलेलो आहे ते जेजुरीला. आता खाली उतरू, खाली उतरून दर्शनासाठी जाऊ, तुम्हाला दाखवूच. तर कालप्या कालप्या काय बोलायचा, कालप्या तो लास्ट आहे पूल. तर चला खाली गेलो दाखवतो तुम्हाला पूल. शिट्ट्या बिट्ट्या मारता पोरा काय ऐकत नाही. हॉल तर आम्ही बुकिंग केलेलं आहे, पण इकडे बघा सगळी पोरं कशी पारलेत. एक इकडं, एक असा, एक तसा, एक असा. तो बघ कसा लपला आहे. ही डबल बॅटरी सिंगल पॉवर आहे. हे बघ कसं दोघं कोपऱ्यात.
अरे उपाशी राहायची बारी आली.
हे काय भूक लागले सगळ्यांना, भुका लागल्या पोरांना.
जाय तिथं झोपतो तो,
जायला झोपतं का?
जाय तिथं झोपतो पक्का आळशी आहे तो.
आयुष्य गेला वैभव, आयुष्य गेला.
आयुष्य गेला झोपून त्याचा.
आता काय बोलशील या विषय?
काय नाही, देव घेऊन चला जाऊ आपण, दर्शन करून येऊ.
येऊ चला जावाला.
जेवायला काय आज मग जेवा तिथे आयुष्यभर.
काय बोलायचं आहे?
दुसरं काय नाही.
रामकृष्ण हरी.
एलकोट एलकोट जय मल्हार.
आता तुला जेवायला डबा कामात नसता आला, काय गरज आहे?
अरे याई याई सुकट, याई सुकट बिकट
हा याही बस मध्ये सगळा उरकवला. तर
यही नहीं, अभी और सुनिए।
हे बघा आता, बघा आता बोल ना.
सगळा संपवला.
हा हे पापलेट कारी, हे पक्षी कारी, हे सुरमई या द्या.
हॅलो भाई.
आता कामात आलं असतं ना ना काय बोलायचं आता?
आता का दोन तास उपाशी.
तर हा दोन तास उपाशी. तर आम्ही देव घेऊन वरती चाललो आहोत आणि बाकीचे वरती गेलेले आहेत. आता देव आहेत, बाईक आहेत, ते देव मित्र काय आहेत. तर येलकोट येलकोट सदानंदाचा द्वारा नावात आवाज.
जय मल्हार. एलकोट एलकोट सदानंदाचा.
जय मल्हार येलकोट.
ओ देवाले इकडे पहा बडा.
तर कल्प्या दादाची फुल हाऊस झालेली आहे. कल्प्या दादा सांगत नाही, तो हातच जोरतो सारखा. अजून राहिले किती टप्पा राहिले कल्प्या दादा अजून?
राहिले अजून दहा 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 टक्के राहिले.
दहा दहा पंधरा मिनिटं राहिलेले आहेत. तर माझी पण हाऊस झालेली आहे, दम लागलेला आहे मला पण. हा दादाला पहिले दे पाणी, त्याला जास्त लागतंय.
तर दर्शनासाठी भरपूर लाईन लाईन कमी आहे, तर आम्ही पटापट पटापट दर्शन होईल बहुतेक. बाकी सगळे दर्शन करून आलेले आहेत, तर आम्ही चालत पुढं असते असते असते. हे बघा गावातली सगळे आहेत. जय मल्हार. नाही तू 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 असता तर घाले असता बोललो, आपला असता तर बाहेर या. चला तर आम्ही मंदिराच्या बाहेरच आहेत, तर दर्शन काय आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, दर्शन घ्यायला मोबाईल अलाउड नाही आतमध्ये. तर बघू आता जर भेटला तर व्हिडिओ काढायला तर काढीन, नक्कीच काढीन, दाखवेन तुम्हाला. एलकोट एलकोट जय मल्हार.
सदानंदाचा सदानंदाचा
येलकोट एलकोट एलकोट सदानंदाचा जय मल्हार.
सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थसिद्धे शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
लावलं.
वंदेहं प्रदैवतं धर्मवते हर्षवते स्वात्मने त्रैलोक्य विनाशाय.
घरी कोण कोण आहे तुमच्या? हा, बर, मुलं काय करतात? पिंडीला हात लावा, लावा तिथं. हा हात काढा आता, परत चोळा, चोळा, वास घ्या, चोळा आता, हात चोळा तुमचा, अरे असा चोळा, वास घ्या हाताचा, वास येतो का? कपाळी लावा आपल्या. जय बघा, म्हणा जय मल्हार. मोऱ्यांचा देवा, मुलांचा देवा, या देवा.
चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरवाचे सांगले, बोल अहंकार, सदांचा येलकोट, भरके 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 भंडार, स्वतःचा आजारी, यदा तुतारी, हलगा मोडी, वाघमारे भगत, पाटील भगत, बोल अहंकार, बोला सदानंद येलकोट, जय मल्हार येलकोट. चल वर्षीना आम्ही देवदर्शन घेऊन आलो. तर आता देव केलं होता ना बाई, देव केलं होता, गोंधळ पडतोय. तर नक्कीच बघा, दाखवतो तुम्हाला. तर आम्ही आलोय भंडारा घ्यायला आणि कल्प्या बघा, हे बघा तो दमला बिचारा, भरपूर मेहनत घेतली बघा. हा हाऊस झाली, हाऊस झाले.
त्याची झाली हाऊस. अहो झाली दहा किलोची गोणी आता.
दहा किलोची कोण कांद्यावर मार ना.
मार ना खांदेव.
तर चला आता सगळे आमच्या पिसाळलेली आहेत. तर आता बघू, आता तिथे गेल्यावर समजेलच काय विषय आहे तो. डायरेक्ट डोक्यावर टाकलेली आहे कालपे आता इकडं बघ. हे बघा कंदी पेढ आणि भंडारा. मी चाललो घरी. येलकोट येलकोट सदानंदाचा जोरात नाही बोलत.
बघतोय नाचाचा
चार आहे दात मोठ. हे बघ साईडला वाजलाय.
अरे बोलचा
लाईट
किती किती मी बोलताला खोट याचा
आता नाचा.
पैसे खाऊ नका तर पुढच्या वर्षी नाही येऊ.
अरे तुम्हाला लाजा आहेत का जरा लाजा? हा
दिवस आला तर
तर गावातली सगळी मंडळी चिक्क्या घ्यायला थांबल्या नाही बघा, लाईनी नाही थांबल्या. दादा चिक्क्या घेणार? हो, लोणावळा लोणावळा चिक्की. हे बघा लाईनीला हे काय लोणावळा चिक्क्या घ्यायला थांबलेल्या आहेत सगळी. हे बघा मंडळी. ए लुटू नका, लुटू नका अण्णा.
लुटू नको बाला, मी पाण्याला.
हा.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
हा. ये हे ग्लास घेतला. अरे बाबा अण्णांनी ग्लास दाखवा अण्णा. हा, ग्लास. आम्ही पोहोचलेलो आहेत गावात आणि गावात आता वाजवत वाजवत चाललेलो आहे पूर्ण. हे बघा बँजो बंद पडलेला होता, आता सुरुवात परत आहे का? ओके.
टाक टाक. ए भरू नको पूर्ण, अर्धा भर. बस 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 बस, पॅक कर डबल. चल आता नवीन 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 काहीतरी करणार. झाला. हा, लावा आमच्या मोबाईलची वाट. तो बघ, तो बघ काय करतो बघ. तर आम्ही देवारामध्ये पोहोचलेलो आहेत आणि बोलायला भेटणार नाही कारण की भरपूर जल्लोष आहे बघा. आरती चालू आलेली आहे, जल्लोष फुल केलेला आहे, बोलायला भेटला नाही. तर यांनी तर रेकॉर्डच ब्रेक केलाय. बाकी पोराई पण वाट लावलेली आहे सगळी, यांनी पण वाट लावलेली आहे. काय बोलत नाही तो, गप राहिलाय. काय बोलायचं आहे? हा येलको येलको जय मल्हार तेच ना.
त्याचप्रमाणे आम्ही आलेलो आहेत घरी आणि एन्जॉयमेंट झालेली आहे.
जय मल्हार.
कुलदे कुलदेवता पण घरी कुलदेवता पण घरी ठेवून आलो.
येळको येळको जय मल्हार.
तर आता आम्ही चाललो घरी. तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्रायबर आणि बेल आयकॉन घंटा जरूर दाबा. तर बाय बाय. येळकोट येळकोट सदानंदाचा याची शक्ती पण संपलेली आहे.
सबस्क्राईब करा, लाईक करा.